रामकृष्ण हरी, जय शिवराय. मी पुरुषोत्तम दादा पाटील, कीर्तनकार, प्रवचनकार, समाज प्रबोधनकार. आत्ताच बिग बॉस मराठीच्या घरातला प्रवास माझा संपलेला आहे. तरी देखील विविध माध्यमातून मी आपल्याशी संवाद साधणारच आहे.
पुरुषोत्तम दादा, हा जो प्रवास आहे बिग बॉसचा, ही संधी जी आहे तुमच्यापर्यंत कशी आली आणि तुम्ही ते रिॲक्ट कसं केलं? कारण की तुम्ही एक कीर्तनकार पण आहेत आणि प्रवचनकार आहे आणि हा जो टॉपिक आहे बिग बॉसचा, हा वेगळा टॉपिक आहे. हे तुम्ही याला तुम्ही कसं कनेक्ट केलं आणि कसे तुम्ही ॲग्री झाले तिकडे जायला?
मला फोनच्याद्वारे संपर्क साधण्यात आला आणि मला विचारण्यात आलं की घरात आपल्याला बिग बॉस मराठीच्या घरामध्ये तुम्हाला यायचं आहे, तर तुम्ही येणार का? तर मला माझी स्वतःची इच्छा होती की या घरामध्ये जायचं आहे, कारण की वेगवेगळ्या क्षेत्रातली 16-17 लोक एकत्र येऊन त्या घरामध्ये वावर करणार आहेत. तर मला असं वाटत होतं की शेवटी आपण बघा, आपण कुठेही जेव्हा राहतो तरी आपल्या चार भिंती सोडून आपल्या अवतीभोवती वेगवेगळ्या प्रकारचे अनेक माणसं असतात की त्या माणसांशी आपल्याला कधी जुळून घेता येतं, कधी जुळून घेता येत नाही. तर अशीच काही माणसं त्या घरामध्ये असणार होती, तर ज्यांच्यासोबत मला राहायचं होतं.
काल तुमचा मी व्हिडिओ बघितला का, त्याच्यामध्ये तुम्ही बोलले हा तुम्ही बिग बॉसमध्ये तुम्ही गेले आतमध्ये, तर तुम्ही तो तुमचा खेळ कसा होता? एक स्वार्थी स्वतःच्या विजयासाठी तुम्ही खेळणार होते का एक तुमची जी एक वेगळीच तुमची खेळण्याची पद्धत होती? तुम्ही काल सांगत होते काय?
नाही, मी तिथे
शांत मनाने तुम्ही ते एकदम खेळत होते. म्हणजे आणि मी दुसरा पण एक मी एक पेज दिलं होतं की वर्षाताईंचा तुमचं एक टॉपिक तुम्ही सांगितलं काल, ते कसं काय?
हां, मी ॲज अ स्पर्धक म्हणूनच तिथे मी गेलेलो होतो. शेवटी ती स्पर्धा आहे, पण स्पर्धा खेळत असताना कुठेही माझ्या तत्वांना मला मुरड घालायची नव्हती. मला ॲग्रेसिव्ह व्हायचं नव्हतं. मला शांतपणे त्या गोष्टी सगळ्या करायच्या होत्या. घरामध्ये अनेक खटके उडाले, त्या खटक्यांमध्ये मी सहभागी पण झालो. पण मला माझा स्वभाव असा आहे की एक गोष्ट मी एकाच वेळेस सांगतो किंवा पाहतो किंवा बोलतो, तर तीच तीच गोष्ट घरामध्ये सतत घडताना जेव्हा मला दिसत होती तेव्हा मी एकदा जाऊन त्यांच्याशी बोलत होतो, एकदा त्यांना समजावून सांगत होतो. परत तीच तीच गोष्ट जेव्हा घडत होती त्यावेळेस मी त्याच्यामध्ये लक्षही देत नव्हतो, कारण की तो माझा स्वभाव नाहीये. जर एकदा सांगून ऐकत नाही तर अनेकदा सांगून ही माणसं कशी ऐकतील? त्याच्यामुळे मी त्या पद्धतीने पाठीमागे होत होतो. शेवटी निर्णय तर महाराष्ट्र घेणारे, निर्णय तर जनता घेणारे, शेवटी मग जो जो निर्णय असेल तो योग्यच असेल जनतेचा.
बिग बॉसच्या घरात जेव्हा तुम्ही आतमध्ये तुम्ही होते, तुम्ही 7 दिवस तुम्ही होते, तेव्हा तुमचं असं काय तुम्हाला जाणवलं की की तुम्ही प्रवचनकार, कीर्तनकार, तर तुम्ही दुसऱ्या गोष्टी काय तुम्ही तिकडे उल्लेख केलाय का, म्हणजे तुमच्या त्या इतर सदस्याबरोबर असं काय?
नाही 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 मला मी आम्ही अनेक वेळेस हेच बोललेलो आहे की त्या घरामध्ये गेल्यानंतर मला अतिशय आदर भेटला, मला प्रेम भेटलं आणि मला असं वाटतं ज्यावेळेस मी घरातून बाहेर पडलो, मग तो प्रवास अगदी छोटासा जरी असला तरी त्या प्रवासामध्ये मी माझी तत्व कुठं सोडली नाहीत. त्याच्यामुळंच घरातून बाहेर पडत असताना प्रत्येक स्पर्धकाने माझं दर्शन घेतलं, कारण की प्रतिस्पर्ध्याचं असं कोणी दर्शन घेत नाहीत. किती प्रतिस्पर्धी असलं तरी दर्शन घेत नाहीत, कारण की मी त्या त्या गोष्टीमध्ये यशस्वी झालो की प्रत्येकाने माझं दर्शन घेतलं. माझं दर्शन घेतलं नाही, ते वारकरी संप्रदायाच्या विचारांचं दर्शन घेतलं.
पण ज्यावेळी तुम्ही बिग बॉसमध्ये एंट्री केली आणि तुमचा एक ऑडियन्स वेगळा आहे, एक वारकऱ्यांचा तुमचा ऑडियन्स असणार आणि बिग बॉसचा ऑडियन्स आहे, तर तो तुम्हाला काय रिॲक्शन त्याच्या आलेत का ऑडियन्सचे काय?
रिॲक्शन संमिश्र प्रतिक्रिया आहेत, पण चांगल्याच प्रतिक्रिया आहेत. प्रत्येकाने त्यांच्या प्रतिक्रियांमधून देखील माझ्याविषयीचा आदरच व्यक्त केलेला आहे. त्याच्यामुळे मी महाराष्ट्रातील जनतेचा आभारी आहे की त्यांनी मला खूप नकारात्मक घेतलेलं नाहीये. हे माझ्यासाठी खूप जमेची बाजू आहे. आणि शेवटी ज्ञानोबा तुकोबांचे विचार सांगण्यासाठी मी तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत मला पोहोचायचंच आहे आणि मी पोहोचतच राहणार आहे. आणि एक सांप्रदायिक वर्ग एक असतो आणि असांप्रदायिक एक वर्ग असतो. बिग बॉस मराठीचा चाहता फार मोठा वर्ग आहे, कारण की फक्त आध्यात्मिकच लोक नाही, तर ज्यांचा अध्यात्माशी काही संबंध नाही तेही लोक बिग बॉस मराठीचं कार्यक्रम पाहतात. त्याच्यामुळे त्या लोकांपर्यंत मला पोहोचायचं होतं आणि ती संधी मला बिग बॉस मराठीच्या घरामधून उपलब्ध झाली. त्याच्यामुळे मी बिग बॉस मराठी आणि कलर्स मराठीचे मनापासून आभार व्यक्त करतो.
एका एपिसोडमध्ये असं दाखवलं की निकिताई वर्षाताईंना काहीतरी उलटसुलट बोलते, तेव्हा तुमचे विचार काय होते?
नाही, ती उलट ती प्रत्येक एकाच एपिसोडमध्ये नाही, तुम्ही अनेक एपिसोडमध्ये ते पाहिलंच असेल की ती उलटच बोलते. मी तिला समजावून सांगितलं, तिने ते ऐकलं, पण ते फक्त ते काही क्षणापुरतं ऐकणं होतं तिचं. शेवटी ती ऐकते, पण तिला जे करायचं तेच करते. त्याच्यामुळं तिच्याबरोबर बोलण्यात काही स्वारस्य नव्हतं. आणि वर्षाताईंना पण मी सांगितलं, वर्षाताई तुम्ही मोठ्या आहात, इतकं ताणत नका जाऊ, पण शेवटी वर्षाताईंचा पण स्वभाव येतो, त्या त्यांच्या स्वभावाप्रमाणे राहतात.
आता एकच प्रश्न माझा, हे 14 जे सदस्य आहेत त्यातला स्ट्रॉंग सदस्य कुठला आणि एकदम वीक कुठला? काल तुम्ही वेगळं, आज काय तुमचं, आज तुमचं
नाही, तेच मत आहे ना माझं. मी माझं मत कसं बदलेल? कालही मी अभिजित सावंत हा स्ट्रॉंग आहे आणि सूरज हा वीक आहे. वीक म्हणजे त्याला तो खेळ समजत नाही म्हणून वीक आहे. पण महाराष्ट्राच्या जनतेने आज मी जर आज सकाळी जेव्हा माझ्या हातात मोबाईल आला तेव्हा मी पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र सूरजला खूप चांगला सपोर्ट करते. तर त्या सपोर्टने कदाचित तो विनय होऊ शकतो.
तर जाता जाता आपले जे वारकरी आहेत तुमचे प्रेक्षक,
कारण की बिग बॉसच्या घरामध्ये फक्त भांडण होतं असं नाही, तर चांगुलपणाला पण महाराष्ट्र दाद देतो हे नक्कीच दिसलंय.
तर जाता जाता आपले जे प्रेक्षक आहेत, तुमचे वारकरी आहेत किंवा तुम्ही जे बिग बॉस ऐकलं तुमचा एक प्रकारचा तुमचा ऑडियन्स तयार झालेला आहे, तर तुम्ही आता काय काय सांगा तुमची
हा, नाही, मी माझी ओळख कीर्तनकार प्रवचनकार म्हणून आहे आणि तीच ओळख घेऊन मला समाजामध्ये राहायचंय, समाजाशी माझे संबंध दृढ करायचे आहेत. त्याच्यामुळे कदाचित काही लोकांना आवडलं नसेल तर त्यांनी मला समजावून घ्यावं आणि आपलं नातं हे आध्यात्मिक नातं असं दृढ व्हावं एवढीच एक विनंती आहे. रामकृष्ण हरी, जय शिवराय.